नमस्कार, Rupali's Recipe Marathi आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बटाट्याची पिवळी भाजी. त्याच्यासाठी एका कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी पातळसर असा चिरून घेतलेला आहे तो घालू आणि 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची 4 ते 5 पानं असे घालून पूर्णपणे हे मिक्स करून घेऊ. आता कांदा तेलामध्ये मऊ होई तोपर्यंतच परतून घ्यायचा आहे, जास्त लालसर असा करायचा नाही. कांदा लालसर झाल्यानंतर बटाट्याची भाजी खाताना भाजीतील कांदा कडवट लागतो. आता हे अशा पद्धतीने मऊ होई तोपर्यंत परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हळद तेलामध्ये परतून घेणार आहोत. हळद पूर्णपणे अशी परतून घेणार आहोत. हळद परतून घेतल्या पूर्ण असा मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून चिरून घेतलेले आहेत ते याच्यात घालणार आणि 1 ते 2 मिनिटभर असं परतून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तितक्या साईजच्या तुम्ही फोडी करू शकता. मी अशा पद्धतीने चिरून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे 1 ते 2 मिनिटभर परतून घेतल्यानंतर याच्यावर मी वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि पुन्हा एकदा असे मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवू आणि 4 ते 5 मिनटासाठी हे वाफवून घेऊ. आता हे 4 ते 5 मिनटं वाफवून घेत असताना अधूनमधून परतून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाट्याची भाजी कढईला चिटकणार नाही आणि करपणार नाही. आता ही बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे अशी खाली चिकटले देखील नाही आहे. आता ही बटाट्याची भाजी तुम्ही गरम गरम चपातीसोबत, पुरीसोबत किंवा डोशासोबत देखील खाऊ शकता. ही साध्या सोप्या पद्धतीची बटाट्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.